या ठिकाणी उपोषणाला चौथा दिवस चालू असताना उपोषणकर्त्याची परिस्थिती अतिशय रात्री चिंताजनक होती असं सांगण्यात येतंय. म्हणूनच महाराष्ट्राचे मातंग समाजाचे नेते, कायदे पंडित, पत्रकार गणेशभाऊ भोसले साहेबांनी या उपोषणाला भेट दिलेली आहे. ते स्वतः क्रांतिकारी संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष आहेत. पाहूया त्यांचं म्हणणं.
गेली चार दिवसापासून सकल मातंग समाज या ठिकाणी उपोषण करत आहे. विविध संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी ठाण मांडून आहेत, परंतु या ठिकाणच्या प्रांत मॅडम यांनी कुठलीही दखल या आंदोलनाची घेतलेली नाही. खऱ्या अर्थानं जी आंदोलनाच्या ज्या मूळ मागण्या आहेत, जे मोजे वेळापूर तालुका माळशिरस या ठिकाणी जी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं जे स्मारक आहे, त्या स्मारकाची जी जागा आहे त्याच ठिकाणी पूर्वी एक माजी सैनिक जे होते त्या माजी सैनिकांना त्या ठिकाणी शासनानं कसून खाण्यासाठी जमीन दिली होती आणि ते कसून खाण्यासाठी दिली होती, त्याच्या काही शर्ती होत्या आणि त्या शर्तीचा भंग त्यांनी केला आणि ते औद्योगिक प्रयोजनासाठी त्याचा वापर करण्यात आला. त्या ठिकाणी गाळे वगैरे बांधले. गाळे बांधत असताना ग्रामपंचायतची परवानगी घेणं कायद्यानं बंधनकारक होतं, परंतु कोणतीही परवानगी त्यांनी घेतलेली नाही आणि सदरची जागा ही कृषी प्रयोजनासाठी असताना अकृषी प्रयोजनासाठी त्यांनी वापरण्यात आली. खऱ्या अर्थानं हे बेकायदेशीर आहे आणि आताच अजितदादांना सांगितल्याप्रमाणे या जमीन शासनात जमा करण्यासंदर्भात आर डी सी आणि जिल्हाधिकारी सोलापूर यांचे आदेश असताना देखील प्रांत मॅडम यांचं नेमकं हित कशामध्ये दडलेलं आहे आणि हे शासनाकडे जमीन का वर्ग करून घेत नाही. आणि त्या ठिकाणी तसेच सुनील भाऊ साठे यांनी त्या ग्रामपंचायतला पत्रव्यवहार करून ते गाळे बांधण्यासाठी कोणती परवानगी घेण्यात आली आहे का, तर कोणतीच परवानगी त्या ठिकाणी घेण्यात आली नाही. आणि सदरचं जे <coughs> बांधकाम चालू आहे ते बांधकाम बंद करण्यासंदर्भात देखील त्यांनी पत्रव्यवहार केला आहे, तरी देखील हे निर्डवलेले गुंड प्रवृत्तीची लोक त्यांच्या त्या ठिकाणी गाळ्याचं बांधकाम चालू आहे. त्याच्यावरून हेच दिसतं की या लोकांना खऱ्या अर्थानं जे मातंग समाजाचं जे अण्णाभाऊ साठे आहेत, जे खऱ्या अर्थानं देशाचं देशानं आणि देशाच्या बाहेर जे अण्णाभाऊंना स्वीकारलं, परंतु या वेळापूर गावातल्या त्या जो शासनानं त्याला कसून खाण्यासाठी जागा दिली होती तो व्यक्ती, त्याचं असं मत आहे की अण्णाभाऊंचा पुतळा तिथं नको, ते मातंग समाजाचा आहे, माझ्या जागेत अण्णाभाऊचा पुतळा टाकायचा नाही. अरे तुझ्या बापाची ती जागा नाही, शासनानं तुला जागा दिलेली आहे आणि ती जागा अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी तू नाही जरी दिली तर ही मांग हिसकावून घेणार कायद्यानं. आज चार दिवस झालं, काय झालं, किती जरी दिवस लागला जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणी सकल मातंग समाज, विविध संघटना या ठाण मांडून या ठिकाणी राहतील. आणि जर या आंदोलनकर्त्याच्या जीवाला काय बरं वाईट झालं तर या सगळ्या गोष्टीला जबाबदार केवळ आणि केवळ प्रांत मॅडम असतील. आता या चार दिवस आमची दखल काय घेतली नाही, इथं कुठला अधिकारी आला नाही, आम्हाला काही विचारलं नाही की बाबा तुमच्या काय मागण्या आहेत त्या काय नाही, तर हे उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. खऱ्या अर्थानं ह्या प्रशासनातल्या जातीवादी जातीवादी लोकांवरती कारवाई गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि ॲट्रॉसिटी अन्वये त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. एवढंच या ठिकाणी मी माझं मत मांडतो. जय लहूजी, जय भीम, जय शिवराय.